नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशा भाग 89 मी आपलं स्वागत करतो. तर आज मी इथे आलो आहे ते मुंबईचे प्रसिद्ध अशा डॉकयार्ड स्टेशन. आणि डॉकयार्ड स्टेशन म्हटलं तर आपल्याला आठवतं ते माझगाव डॉक आणि प्रसिद्ध असा भाऊचा धक्का. तर मित्रांनो, आपण जे डॉकयार्ड स्टेशनच्या बाजूला जे लागून जे डोंगर आहे तो आपण जर नीट बघितलं तर तिथे एक मंदिर आहे आणि हे मंदिर आहे ते 300-400 वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर आहे. आणि इथे आहे mazgaon chi aai gavdevi म्हणजेच चतुर्भुज वैकुंठ माता. तिच्या दर्शनासाठी मी इथे आलेलो आहे. तर आता मी त्या दिशेला पुढे रवाना होत आहे. तर तिथून कसं जायचं, इथून कसं जायचं ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो थोडा वेळ. तर मित्रांनो, डॉकयार्ड रोड स्टेशनपासून गावदेवी मंदिर हे 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. आपण जर इथून चालत गेलं तर सुरुवातीला आपल्याला जोसेफ बॅप्टिस्टा उद्यान लागतं. त्या उद्यानाच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर उजव्या बाजूला आहे ते जोसेफ बॅप्टिस्टा उद्यान. ते सुद्धा डोंगरावर आहे. काही पायऱ्या चढून जावं लागतं आणि वरती गेल्यावर अतिशय सुंदर असं गार्डन आहे. आणि डाव्या बाजूला आहे ते गावदेवी मंदिराची पायवाट, म्हणजे छोटीशी पायऱ्यांची वाट, ती चढून आपण वर जाऊन देवीचं दर्शन घेऊ शकतो. तर मित्रांनो, जोसेफ बॅप्टिस्टा उद्यानातून आपण आत प्रवेश केलेला आहे. समोर दिसत आहे ते जोसेफ बॅप्टिस्टा उद्यानाचं पायऱ्या, तिथून आपण वर जाऊन गार्डन पाहू शकता. आता आपण वळूया डावीकडे आणि डावीकडे ही जी पायवाट जात आहे ती गावदेवी मंदिराची आहे. तिथून आपण वर जाऊ शकता आणि देवीचे दर्शन घेऊ शकता. चला आहात ना सोबत माझ्या. ते येणार होते का माहीत नाही आपल्याला.
तेव्हा आई गावदेवी मंदिराच्या आम्ही प्रवेशद्वाराजवळ आहोत.
हा,
पाठक सर, का तुम्ही रिंग नाही केली त्यांना? काय
काय अरे ते नसते आले रे.
जाऊ दे, चला. हॉस्पिटल आहे बघा ते.
समोर हॉस्पिटल आहे ना ते अहिल्याबाई होळकर हॉस्पिटल आहे.
अहिल्या होळकर हॉस्पिटल आहे ते. नाही नाही, टाटा टाटा टाटाच आहे, टाटाच आहे, टाटा मेमोरियल.
टाटाच नाही रे, डोळ्यांचं नाक कान घसा हॉस्पिटल आहे ते.
बिनकामाचे नाही सर. हो हो, हे अडकवलं बघा,
काय पायात का आलं?
पायात अडकला आणि पडाल.
हा सूर्या, चला
तेव्हा सुंदर टोलेजंग इमारती आहेत.
Very good. साहेब तुम्ही कुठे चाललात?
आम्ही देवीच्या दर्शनाला चाललेलो आहोत.
गावदेवीच्या.
हा, आम्ही चर्चगेटवरून आलेलो आहोत आणि खूप निष्ठेने श्रद्धेने आम्ही देवीच्या भक्ती
ओके, अच्छा. हे आमचे जाधव साहेब आहेत.
आणि मी माझगावचाच कार्यकर्ता आहे आणि आता स्थानिक रहिवासी आणि गावदेवीच्या दर्शनाला चाललोय आणि CST ला मी जॉबला असल्यामुळे.
हा, म्हणजे स्थानिक रहिवासी. हा, मग सध्या तुम्ही हो हां
आणि आम्ही देवीच्या भक्तीपोटी आम्ही देवीच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत.
ओके, जय माता दी. काय पडताय ना?
उद्या नाही. चला. इथे चांगलं आहे रे.
हो बघा ना, हे माझगाव लिमिटेड आणि खाली ट्रेन.
हां, हे डॉक आहे ना सगळं? हां, अच्छा
दर्शनाला आलो ना की त्यांच्याकडे जायचं, मध्ये पाणी मी द्यायचं. हे बघा, हे स्टेशन हा परबार म्हणून जायचं.
अच्छा,
हे
गावदेवी ना.
तयारी चालू आहे का?
हां या. हो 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 हो, चालेल. पाय पडा, पाय पडा. देवीचं चांगलं आहे रूप आहे.
हो, अरे केलं का?
असं.
बंद करायला लागलो, बंद करा.
हां,
देवांचा काका करा.
देवाचं नाही काढत बाळा, सीन दिसत ना.
चलो.
चला.
चला ना.
चला साहेब, अजून देवळावरती जायचंय आपल्याला.
हा.
गावदेवी मंदिरचं, गावदेवी मातेचं दर्शन करून आताच आम्ही निघालो.
हां. हां.
दर्शन छान झालं आणि आम्हाला गुरव भेटले, त्यांच्याशी पण बोललो आम्ही, चर्चा केली आणि छान वाटलं इथं.
हां. ओके.
गावदेवी माते की जय.
जय. तर मित्रांनो, गावदेवी मातेचं आता दर्शन झालेलं आहे. आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय, पण त्या अगोदर इथला आजूबाजूचा परिसर बघू. माझं अतिशय सुंदर आलो आलो असे सुंदर असा परिसर गावदेवीचा.
फोटो काढा माझा काय
देवीचं दर्शन. हे कुठं काय आहे म्हणजे असे नक्की म्हणजे देवीची ही मूर्तीच आहे का?
हे देवीची मूर्तीच आहे ही पूर्ण.
अच्छा, ठीक आहे. मी सुद्धा करतो, देवीचं दर्शन घेतो, देवीच्या मूर्तीला हात लावतो. गावदेवी माते की जय.
मी काय ह्याच्यावर उडी मारून जाऊया का आपण?
देवीचं चांगलं रूप आहे मस्त.
हो, रडती ना ते बंद करा लवकर, बंद करा.
हा, चला वरती चला.
ते बघा, ही बघा, ती माझगाव कंपनी आहे.
ही ट्रेन दिसते ना? हा, ती ना.
माझगाव ही अशी म्हणजे पाणी विकणारी माझगाव कंपनी.
अच्छा, पाय पडा, पाय पडा. हो वा, तुझ्या मागे जा. हां, ये. Very good.
రెండు మార్లు కాలేదు.
ये हळूहळू, गाणं टाकतो ना मी. हा, ये.
गावदेवी आई गावदेवी, तुझ्या दर्शनाची मला ओढ लागली.
हा, लागली.